सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक तीन हजार सहाशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी. आवक सात हजार दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक तेहतीस हजार तीनशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक नऊ हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार सहा रुपये. पुढची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला मार्केट. आवक चार हजार सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक पंधरा हजार एकशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.